म्हणजे आरक्षणाचीच होती. त्याच्यानंतर आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांची सरकारी जयंती व त्यांना महापुरुषाच्या यादीमध्ये आणावं, इतर मागण्या आपल्या होत्या. तर ह्या मागण्या ज्यावेळेस आपण लाखोच्या संख्येने आपण ज्यावेळेस आंदोलन केलं, सर्व सर्व ठिकाणी गेलो, सर्व ठिकाणी फिरलो, आपण प्रत्येकजण प्रत्येकाने जबाबदारी घेतली आणि जबाबदारी घेतल्यानंतर आपण सर्वजण एकत्र आलो आणि लाखोच्या संख्येने आपली त्या ठिकाणी जमाव दिसून गेला. आता यांनी सांगितलं पण जाधव काय आपले आक्रमक झालं पाहिजे.
मधने मधने.
आता आक्रमक ठीक आहे, झालं पाहिजे कवर. रामोशी समाजाने काही आक्रमकच व्हायचं का? ह्याच मागण्याकरता ज्या चार मागण्या आपल्या पूर्ण झाल्या, ह्या मागण्याकरता कुणी तर बॉम्ब लेके हल्ला बोलो म्हणायचं, कुणी काठी लेके कुऱ्हाड लेके, मग तो त्याच्यामध्ये काय साध्य केलं? त्याच्यामध्ये काहीही साध्य झालं नाही. आणि आपण एक नव्या शतकाक चालू आहे, नव्या पिढीकडे आपल्याला जायचंय. आपला आदर्श लोकांनी घेतला पाहिजे. आपलं नाव घेतलं की लोकांच्या गाव काटं नाही आलं पाहिजे. आज समजा ठीक आहे, आपणच बोंबालतोय की सरकारच्या ताब्यात स्मारक गेलं पाहिजे, सरकारने सरकारच्या ताब्यात घेतलं, सरकारने तिथं कुलूप लावलं काय आहे, तर आज तिथं याचा झोन डिक्लेअर केला त्यांनी, कंटेनमेंट झोन डिक्लेअर केला. आपण समजा ती कुलूप तोडला असतं, सरकारी कामात अडथळा म्हणून त्या ठिकाणी गुन्हे दाखल झाले असते. आणि सरकारी कामात अडथळा गुन्हे दाखल झाले तर मला नाही वाटत चार पाच दिवस तरी जामीन होतो, म्हणजे तसा वीस पंचवीस दिवस जातो, पण लय झालं बाबा, हे लय मोफत.